नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा येत्या एकतीस मार्च पूर्वीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार असल्याचे आश्वासन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये प्रश्नोत्तराच्या काळात कृषीविषयक प्रश्न विचारण्यात विचारण्यात आले. त्यावेळेस परभणीचे आमदार राहुल पाटील व राजेश विटेकर यांनी विचारणा केली आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आमच्या जिल्ह्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळालेला नाही, तो पीक विमा त्यांना कधीपर्यंत मिळणार? तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काय माहिती दिली ती आपण इथे बघूयात. परभणी जिल्ह्यातील पर्जन्यमानातील तफावत आणि नैसर्गिक आपत्तीमुळे पंचवीस टक्केपेक्षा अधिक शेती क्षेत्र बाधित आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत विम्याची रक्कम वितरित केली जाईल. परभणीत दोन हजार चोवीसमध्ये एकूण चारशे सव्वीस पॉईंट पंचावन्न कोटीची अंतरिम नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. राज्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी रकमेस मंजुरी देण्यात आल्याची माहिती माणिकराव कोकाटे, कृषीमंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी इथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे हे पीक विम्यासंदर्भातील छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.